प्रश्न पहिला, महिला किती राऊंड मारून घेऊ शकते? या प्रश्नाचे उत्तर आहे दोन ते तीन राऊंड. प्रश्न क्रमांक दोन, पाय खांद्यावर घेऊन केल्यास काय होतो? या प्रश्नाचे उत्तर आहे सामान पूर्ण आत जातो. प्रश्न क्रमांक तीन, कोणता पदार्थ खाल्ल्यास शक्ती व जोश वाढतो? या प्रश्नाचे उत्तर आहे उपासपोटी दोन ते तीन लसूण कांडी व जेवणाबरोबर कच्चा कांदा खाल्ल्यास. प्रश्न क्रमांक चार, भरपूर महिलांना आंब्यात करायला का आवडतो? या प्रश्नाचे उत्तर आहे तिथे भरपूर संवेदना असते यामुळे. प्रश्न क्रमांक पाच, स्त्री खालचे केस कोणाकडून काढून घेत असते? या प्रश्नाचे उत्तर आहे ती स्वतः काढते.